जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. भावांनो, बघा, आज आपल्या SSC GD physical महाराष्ट्राचा पुणे तळेगावची अपडेट आहे आणि आज जो आहे तो तिसरा दिवस आहे. आणि बघा, तिसऱ्या दिवशी आहे खूप मुलं म्हणजे आज जे जास्त पास होत आहेत, कारण ठीक आहे, सगळ्यांना व्यवस्थित म्हणजे सगळी माहिती जानकारी जी आहे प्राप्त झालेली आहे. त्या ठिकाणी कसं पळायचं आहे, काय नाही, किती राऊंड मारायचे आहे, काय नाही, हे सगळं म्हणजे दिमागमध्ये पूर्ण सगळ्यांच्या लोकांचे बसलेलं आहे. त्याच्यामुळं जे आहे पोरं जास्त पास होत आहेत. बघा, आज आपल्याकडे फक्त दोन ग्रुपची माहिती मिळाली आहे आणि थोडं मी पण बिझी असल्यामुळं, आज जो आहे पोळा असल्यामुळं थोडं बिझी असल्यामुळं मी बी काही लय म्हणजे फोन लावून लय जणांकडनं माहिती नाही घेतली. इतकी माहिती भेटलेली आहे तितक्यावरच मी आज व्हिडिओ तुम्हाला देत आहे. फक्त बघा, याच्याद्वारेच तुम्ही अनुमान लावू शकता की इतके इतके मुलं पास होत आहेत. टोटल बघा, 5 ते 6 बॅच या ठिकाणी आज झालेले आहेत. त्या 5 ते 6 बॅचमध्ये बघा, जवळपास पहिली जी बॅच होती ते 100ची बॅच केली ती. बघा, फर्स्ट बॅच जे आहे प्रत्येक वेळेला 100ची बॅच करत आहे. आणि बघा, फर्स्ट जी बॅच आहे ते 8 वाजून 18 मिनिटांनी सुरू केलेली आहे. आणि जे फर्स्ट बॅचचा जो आहे तो रनिंग पास जे आहे ते 62 मुलं या ठिकाणी रनिंग पास झालेले आहेत. म्हणजे बघा भावांनो, 62 62 मुलं पास होत आहेत. खूप मुलं जे आहे ते. आणि आपण दुसरं बॅच जर बघितलो, सेकंड बॅच जे आहे 160 मुलं या ठिकाणी सेकंड बॅचला पळविण्यात आलेले आहेत. त्यामधले पास जे आहे ते 85 मुलं पास झालेले आहेत आणि जवळपास 75 मुलं जे आहे सेकंड बॅचला फेल झालेले आहेत. आणि सेकंड बॅचचे जे आपल्याला हाईट फेल पण झालेले आहेत, त्या ठिकाणी 7 मुलं हाईट फेल झालेली आहेत. हे पण जानकारी आपल्याला भेटलेली आहे. आणि बघा, खूप काही मुलांचा हा डाऊट होता की मागच्या व्हिडिओमध्ये मी आत्ता एक अपलोड केला होता, त्यामध्ये काही मुलं असं म्हणत आहेत की ते OBC candidate आहेत. या ठिकाणी बघा, OBC मुलं आहेत ते, ठीक आहे, OBC आहेत ते OBCमधनं फॉर्म भरलेले आहेत, पण ॲक्च्युलीमध्ये त्यांची कास्ट जे आहे ते मराठा आहे. कास्ट काय मराठा आहे. आणि ते म्हणत आहेत की भाऊ, मी या ठिकाणी डी सर्टिफिकेटचा फायदा घेऊ शकतो का, मला हाईट चेस्टला सूट भेटेल का? एक तर बघा, तुम्ही OBC घ्यावं लागेल, एक तर मग हाईट चेस्टला सूट घ्यावं लागेल. दोन्हीपैकी एकच तुम्हाला भेटणार आहे. मी OBC बी आहे, त्या ठिकाणी मराठा बी आहे आणि मी हाईट चेस्टला बी सूट घेतो. तर त्या ठिकाणी जेव्हा OBCचे ग्राउंड चालू होतील तेव्हा तुम्हाला एकाही मुलाला OBCच्या सूट भेटणार नाही, हे बघा सर्वांनी. आणि पुन्हा पुन्हा तेच कमेंट करू नका की वॉच अलाउड आहे का. त्या ठिकाणी वॉच अलाउड नाही, ठीक आहे, वॉच अलाउड घेऊन जाऊ नका. आणि जर तुम्हाला घेऊन जायचं असलं, मनात तुम्ही ठाणच घेतलं आहे, तुमच्या जिम्मेदारीवर तुम्ही मग वॉच घेऊन जावा, मग काय घ्यायचं आहे तुम्ही आता घेऊन जावा त्या ठिकाणी. त्या ठिकाणी काही त्यांना फरक पडणार नाही ना कोणाला काही फरक पडणार नाही, ठीक आहे. 14 राऊंड आहे ते आपल्या मनानं, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, 10 राऊंड आधी मोजा, पुन्हा बाकीचे 4 आहेत ते कसं बी मोजू शकता तुम्ही, ह्या पद्धतीनं आपण मोजू शकतो, ठीक आहे. प्रॅक्टिकल करा ग्राउंडवरती, ठीक आहे. आपल्या ज्या ठिकाणी रोज ग्राउंड करतो, गावाकडं असो, कुठं सिटीत असो, तुम्ही कुठं अकॅडमीत काय असं ना काय काय असं ना, त्या ठिकाणी बघा, प्रॅक्टिस करा डेली, की म्हणजे ज्याचं ग्राउंड लांब आहे त्याने प्रॅक्टिस करा की आपल्याला 14 राऊंड कसं मारता येईल. मग आपण जर असं 14 राऊंड मारत असेल लक्षात राहून तर तुमचं होऊन जाईल. आणि जर मग असं होत नसेल तर एकदा 10चं मारा, मग पुन्हा 4चे घ्या लगेच, तेव्हा मग बघा, कारण वॉच बीच काही अलाउड नाही आहे. ठीक आहे. मग आजची भावांनो आपल्याकडे एवढी दोनच ग्रुपची जानकारी होती, ते मी तुम्हाला दिलेली आहे या ठिकाणी. म्हणजे तुम्ही सपोज माना की जितकी बॅच करत आहे ना त्यातले 60 ते 65% मुलं पास होतच आहेत. ठीक आहे, 60-65% मुलं जी आहेत ते पास होत आहेत. त्या ठिकाणी खूप मुलं जे आहे कमी होत नाही. मागच्या 1-2 दिवसामध्ये कमी मुलं झालेत पास, पण आता जे आहे ते मुलं चांगले पास होत आहेत. आणि खूप साऱ्यांचं मी पहिल्या व्हिडिओमध्ये बी सांगितलं होतं की कटापवरती जर मुलं कमी जर पास होत असतील तर कटापवरती फरक पडेल. पर आजचा दिवस जसा गेला आहे, आजची अपडेट जसं भेटली आहे, मला वाटतं आहे की कट ऑफ हा चांगल्या पद्धतीने याबारी बी जाऊ शकणार आहे. पण बायचान्स ज्यांचं चांगलं आहे, म्हणजे जे 15-16 नंबर प्लस आहेत त्यांनी कृपया करून द्या, तरी पण काही सांगता येणार नाही. ठीक आहे, कारण यामध्ये बघा मेडिकलची जे आहे ते पुन्हा कटअप लावणार आहे त्यांनी, डेट बीट काहीच देत नाही, सगळं फक्त फिटायज म्हणून पाठवून देत आहेत, विषय संपला. म्हणजे ज्याप्रमाणे 2021ला म्हणा किंवा 23ला म्हणा, ज्या पद्धतीनं आपल्याला फिजिकल झाल्यानंतर जी एक पर्ची देत होते की तुम्ही फिजिकल फिट आहे, तुमची हाईट इतकी आहे, चेस्ट इतकी आहे, क्वालिफाय आहेत म्हणून सही शिक्का मारून तसे एक पर्ची देत आहे, विषय संपला पास होणाऱ्यांना. ठीक आहे, तर मग भावांनो जय हिंद.